नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र म्हणजे छावा हा चित्रपट धूम मचवत आहे. या चित्रपटामध्ये अनेक सत्य, अनेक तथ्य दाखवण्यात आलेले आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं बलिदान, केलेलं त्याग, त्यांचं शौर्यगाथा या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आज शिवजयंती निमित्त आपण खडकीतील विलेक्स टॉकीजमध्ये आलेलो आहोत, थिएटरमध्ये आलेलो आहोत. कशा पद्धतीने या ठिकाणी गर्दी आहे, लोकांच्या काय भावना आहेत, हे बघण्यासाठी आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर चला तर जाऊयात खडकीतील थिएटरमध्ये, विलेक्स थिएटरमध्ये. 12:15 वाजताचा आतमध्ये शो आहे आणि या ठिकाणी बुकिंग सध्या सुरू आहे.
नाही, कारण की ते ऑनलाईन मध्येच गेलंय सगळं. बघा, मी तुम्हाला दाखवतो.
विकी कौशिक, रश्मिका मंदाना यांचा हा चित्रपट छावा, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेला छावा चित्रपट आता आपण बघणार आहोत. या ठिकाणी आता प्रेक्षकांना सोडायला जातात आहे. चित्रपटात आता दुपारचा जो पहिला शो आहे 12:20चा, तो आता सुरू होतोय आणि त्यासाठी जे प्रेक्षक आलेले आहेत त्यांना आता एंट्री दिलेली आहे. आणि महिलांची संख्या सुद्धा आपण बघतोय, प्रेक्षक जे आहेत या ठिकाणी आलेले आहेत.
चला चला, तिकीट द्या.
हा हा, चला, लेडीजवाले इकडे या.
दोघांची.
जाऊ तुमच्या नंतर.
आपण त्या सीटवर बसा कृपा करून. आता चला, तिकीट द्या. त्यांना फोन करा. चला, ठीक आहे.
आहे फॅमिली सकट आहे, चला.
चला, ते लोक.
चित्रपट जवळजवळ हाऊसफुल आहे. 10 ते 15 सीट बाकी आहेत. बाकी हा चित्रपट आजचा जो पहिला शो जो आहे हा हाऊसफुल वाटतोय.
शिवा जैसा दुश्मन अब मिलेगा कहाँ? या अल्लाह तुझसे नाराजगी उम्र भर रहेगी. जन्नत के दरवाजे खुले रखना. शेर आ रहा है.
आ रहे हैं काकड़ मियाँ, बैठे बैठे हड्डियों में जंग लग रहा है. कम वक्त ना कोई जंग हो रही है ना लूटमार.
खुदा आपके ताकतवर जिस्म को महफूज रखे हुजूर.
अपने शानदार राजपुताना की हिफाजत में मसरूफ रहते हैं और मराठे अनाथ हो चुके हैं.
हमारी मानिए तो कहवा पीजिए और चौकन्ना रहिए.
पर इन्हें दफन कर देंगे.
बेशक हुजूर, एक भी मराठा अंदर घुस नहीं पाएगा.
मराठों की फौज बुरहानपुर में घुस चुकी है.
नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसाच्या आमच्या वाट पाहण्यानंतर पुष्पानंतर आज हा पिक्चर आलेला आहे आणि लोकांनी इतकी उत्स्फूर्ततेने गर्दी केलेली आहे भरपूर. सिनेमा तर आता सुरू झालेला आहे. भरपूर म्हणजे आता सगळे झालेले सगळे शो आमचे जवळजवळ फुल झालेले आहेत.
मित्रांनो, आता चित्रपटाचा मध्यंतर झालेला आहे, इंटरव्हेल झाला आहे, पब्लिक बाहेर येते, प्रेक्षक सगळे पहिला टप्प्यातला चित्रपट बघितल्यानंतर बाहेर आलेत. बघूयात यापैकी काही प्रतिक्रिया काही नागरिकांच्या आपण घेऊयात. कसा आहे पिक्चर, त्यांना काय आवडला नाही आवडला, या संदर्भातली आता आपण प्रतिक्रिया घेणार आहोत.
पिक्चर
एक नंबर आहे, खूप छान आहे, अति सुंदर आहे. आता तर इंटरव्ह्यू पूर्णपणे खरंच खूप छान काम केलेलं आहे, खूप आवडलेलं आहे. असाच पिक्चर मला म्हणजे मी कधी बघितला नव्हता, खूप आवडला. काही शब्दात सांगून शब्दच कमी आहे त्याच्यासाठी.
कसा पिक्चर?
खूप छान आहे आणि त्याच्यामध्ये ऍक्टिंग खूप छान केली होती कौशलने.
इतिहास कसा वाटला?
सीन बघताना अंगावर शहार येतात, प्रत्येक सीनला शहार येतात.
पिक्चर
चांगला. छत्रपती संभाजी महाराजांचा पाहिलं.
आवडला का?
हो.
काय आवडलं?
हा, ते लय भारी भारी सीन आहे त्यात, आमची स्टोरी दाखवतात त्यात.
एक नंबर असं चित्रपट आहे ना, प्रदर्शित व्हायला पाहिजे.
खुद हमारी जमीन से जुट जाएगी.
जब उसे आगरा में कैद किया था तब शहंशाह और मौत दोनों की नजरों से बच के भाग गया था.
मुकम्मल हुआ.
कान.